नमस्कार, News Dankaमध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांची दोन हजार तेरामध्ये हत्या झाली आणि त्या हत्येनंतर अजूनही त्या संदर्भातलं सगळं प्रकरण आहे खुनाचं, हे अजूनही कोर्टामध्ये आहे. दहा मे रोजी त्या संदर्भातला निकाल लागणार आहे असं म्हटलं जाते. प्रत्यक्षामध्ये दहा मे रोजी काय होईल माहिती नाही, पण या गेल्या दहा वर्षामध्ये जवळपास ज्या काही सगळ्या घटना घडलेल्या आहेत, तपास झालेले आहेत, साक्षी पुरावे समोर आलेले आहेत, काही लोकांना अटक करण्यात आलेली आहे, त्यांची ओळख जी आहे ती साक्षीदारांनी पटवलेली असं म्हटलं जाते. हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी रोजच्या रोज जसं जसं खटला जो आहे तो चालत असताना, तपास सुरू असताना हे सगळ्या गोष्टी समोर येत होत्या आणि त्यामुळे त्याविषयीची चर्चा वारंवार होत होती. आणि या सगळ्या प्रकरणात शेवटी प्रत्येक वेळेला हेच दिसून येत होतं की काही गोष्टी ज्या आहेत त्या राहून गेलेल्या आहेत, काही त्रुटी त्याच्यामध्ये राहिलेल्या आहेत, काही गोष्टीची दिरंगाई जी आहे ती त्याच्यामध्ये झालेली आहे, चालढकल झालेली आहे, दुर्लक्ष झालेलं आहे, अशा अनेक गोष्टी होत गेल्या आणि त्यातून हे प्रकरण पुढे सरकत गेलेलं आहे. त्यामुळे अजूनही इतकी वर्ष होऊनही त्याचा नेमका निर्णय काय आहे तो समोर आलेला नाही. पण दहा मे रोजी त्याचा निर्णय लागणार असं म्हटलं जातंय आणि त्यामुळे त्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. ज्यावेळी प्रत्यक्ष घटना घडली दोन हजार तेरामध्ये पुण्यामध्ये, त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते पृथ्वीराज चव्हाण आणि त्यांनी म्हटलं होतं की या संपूर्ण प्रकरणामध्ये हिंदुत्ववादी संघटनांचा संबंध आहे. अगदी लगेच त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली होती. आता अर्थात त्यावेळेला तपासही झालेला नव्हता, कोणाचं नाव थेट समोर आलेलं नव्हतं किंवा कोणाला पकडण्यातही आलं नव्हतं, पण तरी देखील ही नावं जी आहेत म्हणजे हिंदुत्ववादी संघटनांचा संबंध आहे अशा पद्धतीचा एक त्यांनी दावा पृथ्वीराज चव्हाण यांनी केला होता. आणि तेव्हा एक संशयाचं वातावरण निर्माण झालं की खरोखरच त्याचा संबंध आहे का आणि तपास न होताही कसं काय पृथ्वीराज चव्हाण यांनी हे म्हटलेलं आहे. आणि तेव्हापासून मग याचा जसा जसा तपास होत गेला तसतसं याच्याभोवतीचे जे संशयाचं वातावरण आहे, संशयाचे ढग आहेत ते अधिक गडद होत गेले असंच आपल्याला दिसत राहिलेलं आहे. आता या सगळ्या घटना जर आपण पाहिल्या, हा जो घटनाक्रम आहे तो पाहिला तर त्याच्यामधनं आपल्याला लक्षात येतं की नेमकं हे असं का घडलं, तपासामध्ये या सगळ्या त्रुटी का राहिलेल्या आहेत, असा प्रत्येकाच्या मनामध्ये विचार येऊ शकतो. आणि त्यामुळे याचा जेव्हा निकाल लागेल दहा मे रोजी अशी अपेक्षा आहे, त्यावेळेला त्याच्यातून काय नेमकं सत्य समोर येईल याबद्दलही लोकांच्या मनामध्ये उत्सुकता आहे. कारण याचा संबंध मग हिंदुत्ववादी संघटनांची, हिंदुत्ववादी अतिरेकी होते की हिंदुत्ववादी सुद्धा दहशतवाद असतो अशा पद्धतीची थिअरी सुद्धा मांडण्यात आली.
सनातन संस्थेचा त्याच्याशी संबंध जोडण्यात आलेला आहे. तर हे सगळं त्यामुळे लोकांमध्ये एक उत्सुकता आहे की काय होईल या प्रकरणामध्ये. तर जेव्हा ही हत्या घडली दोन हजार तेरामध्ये, गोळ्या झाडून नरेंद्र दाभोलकर यांना मारण्यात आलं आणि ते त्या ठिकाणी कोलमडले, त्यानंतर त्यांचा मृत्यू झाल्याचे निश्चित करण्यात आलं. त्यानंतर दोन जणांना पकडण्यात आलं. एक म्हणजे त्याच्यामध्ये होता तो म्हणजे विकास खंडेलवाल आणि दुसरा म्हणजे मनीष नागोरी. हे दोन्ही अट्टल गुन्हेगार जे ते तेव्हा पकडण्यात आले. त्यांच्याकडे पिस्तूल सापडलं, त्या पिस्तुलामध्ये काडतुसं सुद्धा सापडली त्यासोबत. जेव्हा या संदर्भातला तपास करण्यात आला तेव्हा दाभोलकर यांच्या ज्या यांची हत्या जिथे झाली, त्यांचा मृतदेह जिथे पडलेला होता त्याच ठिकाणी काही काडतुसं सुद्धा मिळाली. ती काडतुसं आणि या दोघांकडे मिळालेली काडतुसं ही सारखीच असल्याचं एक दावा करण्यात आला, एक प्रकारचा तपासातून निष्पन्न झाल्याचं म्हटलं गेलं. पण नंतर जेव्हा दोन हजार चौदामध्ये हे संपूर्ण प्रकरण सी बी आयकडे सोपवण्यात आलं काँग्रेस सरकारने, का तेव्हा अजून नरेंद्र मोदींचं सरकार आलेलं नव्हतं, केंद्रामध्ये सुद्धा काँग्रेसचंच सरकार होतं, तर ही पूर्ण प्रकरण जे आहे, ही केस जी आहे ती सी बी आयकडे जेव्हा सोपवण्यात आली तेव्हा मात्र हेच जे मनीष नागोरी आणि विकास खंडेलवाल यांना क्लीन चिट देण्यात आलेली आहे, त्यांचा याच्यामध्ये कोणताही संबंध नाही आहे हे त्याच्या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलं. त्याचबरोबर या दोघांबरोबरच आणखी दोघांना अटक करण्यात आली होती आणि ते म्हणजे राहुल माळी आणि संतोष बागडे या दोघांना अटक करण्यात आली होती. आता हे जे चारही जण आहेत, विकास खंडेलवाल, त्यानंतर मनीष नागोरी आणि नंतर राहुल माळी आणि संतोष बागडे, ह्या चौघांची जेव्हा ओळख जी आहे ती साक्षीदारांना विचारण्यात आली तेव्हा त्यांना साक्षीदारांनी आपण यांना पाहिलंच नाही आहे, हे त्या ठिकाणी नव्हते किंवा यांच्याकडून हत्या झालेली नाही अशा पद्धतीचा दावा केला आणि त्यामुळे आपोआपच ते चौघे जे आहेत ते या प्रकरणातून बाहेर पडले. सी बी आयने सुद्धा त्यातल्या खंडेलवाल आणि नागोरी यांना क्लीन चिट दिलेली आहे. त्याची क्लीन चिट का नेमकी दिली हे माहिती नाही, याविषयी संशय व्यक्त केला जातो आणि तो तसाच राहिलेला आहे. कारण का जर त्यांची त्यांच्याकडे पिस्तूल सापडलं, त्याच्यामधली काडतुसं आणि दाभोलकर यांची हत्या जिथे झाली तिकडे सापडलेली काडतुसं ही सारखीच असतील तर मग यांच्यावर आरोप का कायम झाले नाहीत, त्यांना का सोडण्यात आलं, याविषयीचा संशय कायम राहतो. त्यानंतर मग जो तिसरा प्रकार त्या ठिकाणी एक ज्याची चर्चा झाली भरपूर ती म्हणजे प्लॅन्चेटचं प्रकरण, की दाभोलकरांचा आत्मा जो आहे त्याने सांगितलं म्हणे की या प्रकरणामध्ये सनातनचा हात आहे, अशा पद्धतीचा एक व्हिडिओ सुद्धा समोर आला होता तेव्हा प्लॅन्चेट करून हे सगळं त शोधून काढण्यात आलं, अशा पद्धतीचा दावा करण्यात आला आणि त्यामुळे आणखी एकदा पुन्हा संशयाचं वातावरण निर्माण झालं की खरोखरच हे असं होऊ शकतं का, असं शक्य आहे का, याविषयी लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये हे जे प्रकरण आहे ते सी बी आयकडे सोपवण्यात आलं आणि सी बी आयने याचा तपास सुरू केला आणि त्याच्यात पहिल्यांदा त्यांनी मग virendra Tawdde, सनातन संस्थेशी संबंधित virendra Tawdde आणि सारंग अकोलकर यांना त्या ठिकाणी पकडलं. त्याच्यामध्ये virendra Tawdde हेच मुख्य सूत्रधार आहेत असं म्हटलं गेलं. त्याचबरोबर सारंग अकोलकर आणि विनय पवार ह्या हे दोन मारेकरी होते अशा पद्धतीचा दावा त्या ठिकाणी करण्यात आला. त्यानंतर मग दोन हजार सोळामध्ये साक्षीदार जे होते Kiran Kamble आणि vinay kelkar यांनी या दोघांना ओळखलं की हे दोघं हत्येतले मार मारेकरी आहेत. म्हणजे कोण, तर सारंग अकोलकर आणि त्याचबरोबर विनय पवार हे दोघंही मारेकरी आहेत. ही साक्ष कोणी दिली, तर कांबळे आणि केळकर या दोघांनी साक्ष दिली. दोघा दोघंही पुण्यातलेच होते, त्यांचा दावा असा होता आणि त्यामुळे ते ते दोन जण जे आहेत ते आरोपी आहेत, मारेकरी आहेत आणि त्याचबरोबर virendra Tawdde मुख्य सूत्रधार आहेत. तर ते साडविलकर म्हणून जे साक्षीदार होते त्यांनी म्हटलं होतं की वीरेंद्र प तावडे जे आहेत हे याच्यामधले मुख्य सूत्रधार आहेत, कारण ते आपल्याकडे पिस्तूल मिळवण्यासाठी आले होते किंवा गोळ्या मिळवण्यासाठी आले होते बंदुकीतल्या, त्यामुळे ते मुख्य सूत्रधार आहेत असा दावा करण्यात आला होता. दोन हजार अठरामध्ये गौरी लंकेश हे सुद्धा प्रकरण तुम्हाला आठवत असेल, त्यांची हत्या झाली होती आणि त्यांची हत्या झाली त्या प्रकरणामध्ये Sachin Andore आणि Sharad kalaskar या दोघांना अटक करण्यात आली. याच दोघांचा संबंध दाभोलकर हत्याकांडामध्ये सुद्धा आहे असा सुद्धा दावा सीबीआयने केला. आणि मजेची गोष्ट म्हणजे हे जे दोन्ही आरोपी आहेत Sachin Andore आणि Sharad kalaskar हे दोघे जे आरोपी आहेत जे गौरी लंकेश प्रकरणामध्ये पकडले गेले ते दाभोलकर हत्याकांडातही होते असा दावा सीबीआय करते. आणि त्यांना कोण ओळखणारे आहेत साक्षीदार, तर हेच साक्षीदार आहेत. कोण, तर vinay kelkar आणि Kiran Kamble. ज्या साक्षीदारांनी आधीचे दोन आरोपी जे आहेत त्यांना सुद्धा ओळखलं होतं दोन हजार सोळामध्ये आणि दोन हजार अठरामध्ये त्यांनी या आरोपींना सुद्धा ओळखलं. म्हणजे ही मजेची गोष्ट याच्यामध्ये समोर येते की नेमकं एकच साक्षीदार, हेच साक्षीदार दोन्ही वेळच्या आरोपींना कस कसे काय ओळखू शकतात, म्हणजे नेमके आरोपी कोण आहेत हा प्रश्न निर्माण होतो. Sharad kalaskar आणि Sachin Andore हे आरोपी आहेत की विनय पवार आणि त्याचबरोबर सारंग अकोलकर हे आरोपी आहेत, हा प्रश्न निर्माण होतो. पण त्यामुळे हा सगळा गोंधळ इथे झालेला आहे की साक्षीदार एकच आहेत पण त्यांनी ओळखलेले आरोपी जे आहेत ते वेगवेगळे आहेत, पण प्रकरण एकच आहे. ते ते आरोपी गौरी लंकेश प्रकरणामध्ये सुद्धा आहेत, ते आरोपी दाभोलकरांच्या हत्या हत्येमध्ये सुद्धा आहेत. त्यामुळे हा एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो जो ज्याच्यामुळे संशय निर्माण होऊ शकतो. त्यानंतर पुढे याच सगळ्या प्रकरणामध्ये वकील असलेले संजीव पुनाळेकर यांना अटक करण्यात आली की त्यांनी शरद कळसकरला या सगळ्या प्रकरणामधलं जे पिस्तूल आहे ते फेकून देण्यास सांगितलं, सल्ला दिला म्हणून त्यांना अटक करण्यात आली. प्रत्यक्षामध्ये ते काही सिद्ध होऊ शकलं नाही आणि पुनाळेकर यांना पुढे सोडून देण्यात आलं. आता या सगळ्या प्रकरणामधले जे पिस्तूल आहे ज्याचा वारंवार उल्लेख होतो तर त्याच्यामध्ये गौरी लंकेश यांची हत्या असो, दाभोलकरांची हत्या असो किंवा त्याचबरोबर बाकी ज्या दोन हत्या झालेल्या आहेत, कलबुर्गींची हत्या आहे, ते या सगळ्या हत्यांमध्ये पिस्तूल वापरण्यात आलं असं म्हटलं गेलं, प्रत्यक्षात ते पिस्तूल सापडलेलंच नाहीये. कोणत्याही चारी ज्या हत्या झाल्या याच्यामधलं पिस्तूल हे सापडलेलंच नाहीये कधीच. तर त्यामुळे कोणतं पिस्तूल जे ह्याच्यामध्ये वापरण्यात आलं, कोणी वापरलेलं आहे हे त्यामुळे समोर येऊ शकलेलं नाही. पण जे पहिलं पिस्तूल पकडलं होतं विकास खंडेलवाल आणि मनीष नागोरी यांच्याकडून, ते मात्र सीबीआयकडे होतं. पण त्याच्यात हे दोन्ही आरोपी जे आहेत यांना क्लीन चिट मिळालेली, त्यामुळे ते आरोपीच नव्हते. पण जे आरोपी पकडले त्यांच्याकडून पिस्तूल सापडलं नाही. पुनाळेकर यांना जेव्हा अटक करण्यात आली तेव्हा त्यांनी पिस्तूल फेकून देण्याचा सल्ला दिला अशा पद्धतीचा दावा करण्यात आला. शरद कळसकरला सांगितलं त्यांनी की पिस्तूल फेकून दे, तर त्यासाठी मग ती तपास घेण्यात आला, कुठे पिस्तूल फेकलं, तर त्या खाडीमध्ये जेव्हा शोध शोधण्यात आलं तिथे कोणत्याही प्रकारचे पिस्तुलाचे भाग मिळाले नाहीत. त्यामुळे नेमकं पिस्तूल कुठलं आहे मारण्यात आलं, ज्या ज्याचा वापर करण्यात आला हत्यांसाठी, ते पिस्तूल नेमकं कुठलं आहे याविषयी अजूनही संशय जो आहे तो कायम आहे. यानंतर लंकेश प्रकरणामध्ये, गौरी लंकेश यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये शरद कळसकरने तत्कालीन जे काही पोलीस अधीक्षक होते त्यांच्यासमोर कबुली जबाब दिला होता की आपण हत्या केली, अशा पद्धतीचा जबाब त्यांनी दिल्याचं म्हटलं गेलं, तशी बातमी प्रसिद्ध झालेली आहे. पण प्रत्यक्षामध्ये हा जेव्हा खटला चालला तेव्हा हे जे तत्कालीन खरे नावाचे जे अधीक्षक होते त्यांना त्या ठिकाणी कोर्टात बोलवण्यात आलं नाही, त्यांना बोलवण्यात यायला हवं होतं असा दावा करण्यात आला की त्यांना का बोलवण्यात आलं नाही, जर त्यांच्यासमोर हा कबुली जबाब दिलेला आहे तर त्यांना तिथे बोलवून त्यांना विचारलं पाहिजे होतं की तुमच्यासमोर याने काय जबाब दिलेला आहे, काय नेमकं म्हटलेलं आहे, पण त्यांना बोलवण्यात आलं नाही. त्यामुळे तिथे पुन्हा संशयाला वाव निर्माण होतो. पुढचं जे आहे ते म्हणजे नरेंद्र दाभोलकर यांचे पुत्र हमीद दाभोलकर यांनी एक दावा केला होता की त्यांचे वडील नरेंद्र दाभोलकर यांना सनातन संस्थेकडून धमकी आलेली होती की तुम्ही जर अंधश्रद्धा निर्मूलनाचं कार्य थांबवलं नाही तर तुमचा दुसरा गांधी करू, अशा पद्धतीचा दावा त्यांनी केला होता. तशा पद्धतीच्या बातम्या आल्या होत्या आणि त्यानंतर मग हे स्पष्ट झालं जेव्हा प्रत्यक्ष कोर्टामध्ये हमीद दाभोलकरांना विचारण्यात आलं तेव्हा या संदर्भातले आपल्याकडे कोणत्याही प्रकारचे पुरावे नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे, अशाही बातम्या आल्या. त्यामुळे मग नेमकं खरं काय, खरोखरच दाभोलकरांना धमकी दिली होती का सनातन संस्थेने की पुरावे नाहीत, मग पुरावे नाहीत तर मग नेमकी धमकी दिल्याचं सिद्ध कसं होणार? मग फक्त मीडियामध्ये जसं आजकाल आपण पाहतो की एखादा आरोप करून मोकळं व्हायचं, मीडियात त्याची दिवसभर चर्चा चालू राहते, अनेक दिवस चर्चा चालू राहते, प्रत्यक्षामध्ये त्यातले काही पुरावे आहेत का, खरोखर घडलंय कोणी दाखवतंय का, कागदोपत्री काही आहे का, हे कोणी विचार करत नाही. आरोप केलाय ना मग त्याच्यावर चर्चा घडवायची, तसं मग तेव्हा ते झालं. त्याचबरोबर आपल्याला धमक्यांचे फोन येत आहेत, त्या संदर्भातले आपल्याकडे कागदपत्र आहेत, पुरावे आहेत, आपण त्या संदर्भातलं सीबीआयला कळवलेलं आहे असाही हमीद दाभोलकरांनी दावा केला होता. प्रत्यक्षात सीबीआयने आपल्याला असं कोणतंही पत्र हमीद दाभोलकरांकडून मिळालेलं नाही असंही म्हटलं, तशीही बातमी आलेली. त्यामुळे पुन्हा इथे एक संशयाला वाव निर्माण होतो की नेमकं काय घडलेलं आहे, मग खरं काय आहे की केवळ मीडियामध्ये चर्चा होण्यापुरतंच हे शिल्लक राहिलेलं आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे हे जे साक्षीदार होते Kiran Kamble असो किंवा vinay kelkar, त्यातले Kiran Kamble हा एक सफाई कर्मचारी होता आणि तो त्यावेळेला पुण्यामध्ये असल्याचं म्हटलं जातं जिथे ही घटना घडली दाभोलकरांच्या हत्याकांडाची. प्रत्यक्षामध्ये पहिल्यांदा जेव्हा त्याला विचारण्यात आलं, बातम्यांमध्ये किंवा कोर्टामध्ये जे काही युक्तिवाद झाले त्याच्यात हे समोर आलं की Kiran कांबळेला विचारण्यात आलं तेव्हा त्याचं म्हणणं होतं की मी काही ही घटना बघितली नाही. पण नंतर जेव्हा पोलिसांनी हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला की तू तिथेच काम काम करण्यासाठी उपस्थित होतास त्याच भागामध्ये, तेव्हा त्याने दबावापोटी कदाचित हे मान्य केलं असेल की हो मी तिथे बघितलं म्हणून. प्रत्यक्षात त्याने असंही तिथे सांगितलं की मी अमुक अमुक ठिकाणावरून हे बघितलं ही घटना घडताना. आणि ज्या वेळेला हे पाहण्यात आलं की ज्या ठिकाणाहून त्याने बघितल्याचा दावा तो करतोय तिथून ते दिसूही शकत नाही की काय घडलेलं आहे. त्यामुळे तिथे संशय निर्माण होतो की खरोखरच त्याने बघितलेलं आहे का की दबावापोटी तो हे करतोय, हा एक प्रश्न तिथे निर्माण होतो. दुसरा जो साक्षीदार आहे vinay kelkar, याचं म्हणणं होतं की तो मॉर्निंग वॉक वगैरे करून आल्यानंतर आपल्या घरी गेला आणि तिथे बाल्कनीमधून बाल्कनीमध्ये उभा असताना, दुसऱ्या मजल्यावर त्याचं घर आहे त्या ठिकाणी उभा असताना त्याला दिसलं की एक व्यक्ती जी आहे ती समोर त्या पुलावरनं चाललेली आहे आणि थोड्याच वेळात गोळीबाराचे आवाज आले, ती व्यक्ती खाली पडलेली दिसली आणि ज्यांनी गोळीबार केला तेच बहुतेक तिथे पळताना दिसले. त्यातल्या एकाने ज्यांनी गोळीबार केला त्याच्या डोक्यावर पांढरी टोपी होती असं त्यांचा दावा आहे. प्रत्यक्षामध्ये जर हे बघितलं असेल त्यांनी तर तो चेहरा कसा काय ओळखणार हा एक त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. कारण दुसऱ्या मजल्यावरनं एक टोपी घातलेला माणूस खालून धावत जात असेल, समोरून धावत जात असेल तर ते नेमकं किती अंतर आहे, तिथून चेहरा दिसू शकेल का आणि टोपी घातलेला असल्यामुळे चेहरा दिसेल का? जर तो नीट दिसला नसेल तर त्या व्यक्तीने मग याच vinay kelkar ने दोन हजार अठरामध्ये तो कसा काय ओळखला हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे हे सगळे प्रश्न असे या ठिकाणी आहेत. दाभोळकरांना ज्या गोळ्या मारण्यात आल्या सुरुवातीला त्या मागून गोळ्या मारण्यात आल्या डोक्यामध्ये अशा पद्धतीचा दावा होता. पण त्याच्यात आणखी एक मुद्दा समोर आला तो म्हणजे समोरून सुद्धा त्यांना डोक्यामध्ये गोळी मारण्यात आली. मग नेमकं गोळी कुठून मारण्यात आली, किती मारेकरी होते, हे सगळं जे आहे ते अजूनही संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहे, अजूनही ते अज्ञात आहे काय नेमकं घडलेलं आहे. आणि या सगळ्या घटनांमधून हे लक्षात येत जातं की याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत, अनेक ठिकाणी चालढकल झालेली आहे.
असं या सगळ्या बातम्या आत्तापर्यंत झाले, युक्तिवाद यातून समोर येत राहतं. आणि त्यामुळे मग प्रश्न निर्माण होतो की दहा मे रोजी जर निकाल लागला तर त्याच्यात काय सत्य समोर येईल आणि ते यायला पाहिजे खरं तर. इतकी वर्ष हा खटला चालू आहे, इतकी वर्ष हे प्रकरण चालू आहे, खरं काय ते समोर आलं पाहिजे. कारण आत्ताच आपण पाहतोय की हिंदुत्ववादी संघटनांचा या सगळ्यामध्ये संबंध आहे असा संबंध जोडला जातो, नाव घेतलं जातं, सनातन संस्थेचा संबंध असं जोडलं जातं. आणि ही थिअरी अनेक दिवसांपासूनची आहे की जसजसं जेव्हा जेव्हा इस्लामी दहशतवाद हा वाढू लागला, प्रत्येक ठिकाणी दहशतवादामध्ये मुस्लिम कट्टरतावादी मुस्लिम जे आहेत ते सहभागी असल्यास समोर यायला लागलं, तसतसं मग मुस्लिमांचं लांगुलचालन करणारे पक्ष हे बिथरले आणि त्यांना वाटायला लागलं की नाही, याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला हिंदुत्ववादी संघटनाही दहशतवादी आहे, त्यातलेही काही लोक दहशतवादी आहेत, तेही अशा पद्धतीने हत्या करू शकतायत, असं एक काहीतरी थिअरी मांडावी लागेल. आणि तशा मग थिअरी मांडण्याचा प्रयत्न अनेक वेळेला झालेला आहे. मग प्रसाद पुरोहितांचं प्रकरण असो किंवा हे आत्ताचं दाभोलकरांचं प्रकरण असो, त्यामुळे याचा एक सोक्षमोक्ष दहा मे रोजी लागणं आवश्यक आहे. तो लागतोय का हे पाहूया, त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, कोणतं सत्य याच्यातून समोर येतं ते पाहूया. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.